Hello सर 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 नमस्कार.
हां साहेब नमस्कार.
गावाकडे आहेत म्हणून समजलं.
हा, मला कॉल आला होता सर ऑफिसवरून, आडे साहेबाशी पण बोलणं झालं.
होय होय सर.
हां, सॉरी, ॲक्च्युली माझ्या घरी लग्न असल्यामुळं ही आठवडा सुट्टी घेतली आहे मी.
चालेल चालेल सर, काय हरकत नाही. पण मी एक अर्ज आपल्याकडे पाठवला, आता व्हॉट्सअपवर सुद्धा टाकलंय.
हां, हो हो, पाहिला मी. निवेदन द्यायचे तुम्ही द्या, मी इकडं राज्य सैनिक बोर्डात पाठवून देतो ते.
होय सर, पाठवले आपल्याकडे पाठवले. आता बोर्डात आता जाऊन ऑफिसला एक देतो आपल्याकडं. आणि माझी इच्छा आहे सर, ह्या युद्धात मला प्रत्यक्षात सहभाग घेता यावा.
बरं,
मी एक माजी सैनिक आहे आणि आज सैनिकाची किंमत, देशाला सैनिकाची काय गरज आहे हे मी जाणून आहे. आज तुमच्यासारखे माझ्यासारखे सगळे आपण सगळेजण या भारत मातेच्या संरक्षणासाठी सज्ज झालो तर आपल्या ह्या दुश्मनाची आपल्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत होणार नाही सर.
बरोबर.
यासाठी माझी एक प्रांजळ इच्छा आपल्याकडे मी व्यक्त केलेली आहे की मला प्रत्यक्षात युद्धभूमीवर माझा सहभाग नोंदवता यावा, या भारत मातेची जेवढी सेवा करता येतील तेवढी मला करता यावी.
नाही
जरी मी आज थोडंसं वयानं जास्त असलो सर, तर मी माझ्या पद्धतीनं माझ्या ट्रेनिंगच्या काळामध्ये जे काय हासिल केलेलं आहे ते मी माझ्या लोकांसाठी मार्गदर्शन करेन, त्यांच्यासाठी मदत करेन, की त्यांचा त्यांचा एक सहाय्यक म्हणून मी युद्धभूमीवर राहीन.
नाही नाही खूप नोबल थॉट आहे तुमचा, खूप नोबल थॉट आहे, ॲप्रिशिएबल आहे.
होय सर.
याच्यामुळं भरपूर हजारो लोकांना प्रोत्साहन मिळेल, प्रे प्रेरणा मिळेल.
सर सर होय सर.
जे आपले माजी सैनिक आहेत, आपण पाठवून देऊया. पण आपलं फौजचं चॅनल आहे ना, आपल्याला राज्य सैनिक बोर्डाकडे पाठवावं लागेल.
हो हो सर सर
आणि राज्य सैनिक बोर्डाला विनंती करूया की तुम्ही पुढे हे करा म्हणून यांच्या विनंतीवर.
होय सर, बिलकुल सर, करा सर प्लीज, माझ्या आग्रहाची विनंती असणार आहे सर.
नाही, नक्की नक्की नक्की.
होय sir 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 thank you sir.
Okay okay Saheb, thank you thank you.
Sir.